आज सांगलीतल्या कृष्णाकाठी माझाची संवादयात्रा पोहोचली आहे. शेतकऱ्यांवरचा कर्जाचा डोंगर कसा कमी होणार, सरकार कर्जमाफी करणार की नाही, असे एक ना अनेक प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडले आहेत. आणि याच विषयी शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे सांगलीचे प्रतिनिधी कुलदीप माने यांनी.
नमस्कार. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आपण संवादयात्रा शेतकऱ्यांशी करतोय. महिला शेतकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर काही तरुण शेतकरी, काही दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्याकडून कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आपण त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आज आपण कृष्णा नदी भागातील जो सदन भाग म्हणून ओळखला जातो त्या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहे. बऱ्यापैकी ऊस उत्पादन या ठिकाणी केलं जातं, त्यामुळे बहुतांश प्रमाणामध्ये हा भाग सदन ओळखला जातो. मात्र या शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. नेमकं काय, कसं आहे तुमची परिस्थिती, किती कर्ज आहे,
माझं आता अडीच लाख रुपये कर्ज आहे, ते आता भागत नाही, त्याचं व्याजसुद्धा भागत नाही.
कुठल्या बँकेचं आहे का?
स्टेट बँकेचं कर्ज आहे, पीक कर्ज भागत नाही, त्याचं व्याजसुद्धा भागत नाही.
हम्म. आता ऊसाचा मोठा या ठिकाणी तुम्ही पट्ट्यामध्ये राहता, ऊसाचं उत्पादन कसं झालं
उत्पादन चांगलं झालं यंदा, पण कर्ज जास्त घरात पेशंट असल्यामुळं कर्ज ते भागत नाही.
तुमची काय कसं?
एक तर महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घ्यावा की शेतकऱ्यांची जी कर्ज असतील शेतीसाठी काढलेली सर्व त्यांनी माफ करावीत, त्याचा फायदा सर्वांनाच होऊन जाईल.
मी अल्पभूधारक शेतकरी आहे. माझं बँक ऑफ बडोदा आणि हुतात्मा का कारखाना पायलटमधलं दोन्ही मिळून दीड लाख रुपये कर्ज आहे, परंतु ते मी वेळेवर फ फेडू शकत नाही.
कर्जमाफी मिळावी, पण फक्त पीक कर्जाला मिळावी. मध्यम मुदत, दीर्घ मुदत ह्या कर्जाचा काहीही संबंध नाही. आणि कर्जमाफी तुम्ही देत असताना जेवढी कर्जमाफी थकीत माणसाला देता तेवढ्याच खाते रेग्युलर खातेदाराला पण दिली पाहिजे. फक्त पीक कर्जालाच कर्जमाफी पाहिजे, मध्यम मुदतला नाही, दीर्घ मुदतला नाही.
असं असं म्हटलं जातं की जर सरसकट दिली किंवा तर बँकांचा फायदा होईल शेतकऱ्यांना काय?
ते चुकीचं आहे. बँकाचा फायदा कधीही होऊ शकत नाही, कारण बँका हा शेतकऱ्यांनी कर्ज शेतीसाठी देत असते. फक्त शेतीसाठी कर्ज दिलेल्या बँकांना जे आता हे शासन नको ते पन्नास पैसे आणेवारी वगैरे लावतंय आणि ॲक्च्युली शेतकऱ्यांची आणेवारी तलाट्यांनी साठ टक्क्याच्या पुढं लावलेली असत्या, त्यामुळे हे लोक त्यामध्ये बसत नाहीत आणि हे नुसती धुळफेक आहे. तर द्यायचे असेल तर त्यांना कुठलाही नियम न लावता सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी ही आमची विनंती.
तीन वर्षापूर्वी फडणवीस सरकारनं शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करतो म्हणले. आता इथं परिस्थिती आम्ही कृष्णाकाठची आणि आमचा हुतात्मा कारखाना महाराष्ट्रातला आदर्श कारखाना असल्यामुळं ज्या जी मंडळी थकीत आहेत त्यांना संधी मिळत्या आणि जे रेग्युलर आहेत त्यांना मिळत नाही, तर ती कर्जमाफी सरसकट मिळली पाहिजे. सत्तेवर यायच्या अगोदर फडणवीस सरकारनं काय सांगितलं? विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करतो म्हणले.
आणि मग जे शेतकरी आहे, आमचा कारखाना अतिशय महाराष्ट्रातला एक नंबरचा असल्यामुळं काही मंडळी आमची थकीत असतील, काही मंडळी थकीत नसतील, त्यांचं रेग्युलेशन ऊसाच्या बिलातनं मध्यवर्ती बँकेचं हुतात्मा बँकेचं दिलं तर चाळीस साठ टक्के प्रमाण आम्ही कर्ज भरतो. मग ज्यांना सवलत मिळत नाही त्यांना सवलत दिली पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, हे योग्य आहे? ही मागणी पूर्ण करेल असं वाटतंय सरकार?
इथला शेतकरी सदन सदन जर म्हणला जातो, आमच्या उशाला पाणी असतं, पण ह्या शेतकऱ्यानं लाईट आम्हाला व्यवस्थित न दिल्यामुळं आता आमची पिकं वाळत आहेत. तर नुसती कर्जमाफी कर्जमाफी म्हणून हवेतल्या घोषणा न करता तिने नक्की शेतकऱ्याची कर्जाची अवस्था काय आहे ह्याचा पूर्ण अभ्यास करून संपूर्ण कर्जाचा कर्जमाफी संपूर्ण शेतकऱ्याला, तो मोठा छोटा अल्पभूधारक अमुक तमुक असा भेदभाव न करता संपूर्ण शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी.
दुष्काळी भागामधील देखील लोक शेतकऱ्यांचे असं मत होते की आमच्या शेतमालाला हमी भाव द्या, पाणी जे जे आमच्या काही समस्या आहेत त्या पाण्याच्या समस्या मिटवा, आम्ही कर्जमाफीसाठी हात पुढे करणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. सरकारने शेतीमालाला पहिला हमीभाव बांधून दिला पाहिजे. पुढलं पीक ज्यावेळी करचं त्याचा दर आज बांधून दिला पाहिजे. नाहीतर आता सोयाबीन मी करतोय तीन हजार म्हणून, सोयाबीन निघाल्यावर दर येतोय अठराशेवर. म्हणजे त्या दृष्टीने शेतकऱ्याला त्याचं नियोजन करता येतं. नाही तीन हजार सोयाबीनला चार हजार मिळतोय म्हणून खर्च घालतोय आणि पंधराशे रुपये दर मिळतोय, काढणी आणि मळणी बी परवडत नाही. पहिले हमीभाव बांधून दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला शेतीला कंटिन्यू किती बी द्या पण लाईट दिली पाहिजे. लाईट प्रॉब्लेममुळे शेती तोट्यात निघाली. उपकरणं जळणं, अमुक जळणं, पाणी राहणार नाहीच. दुसरी गोष्ट, मीटर प्रॉब्लेम आहे ते एम एस सी बीचे. हे मीटर काय टिकत नाहीत आणि एम एस सी बी त्याच्याकडनं पैसे घेते, त्यावर सरकारनं पहिला तोडगा काढावा.
मामा, मागे एकदा शेतकरी कर्जमाफी केली ती, त्यानं काय प्रश्न मिटले?
माझं सत्तर हजार रुपये सोसायटीचं कर्ज आहे आणि एक आमचं गाव मुळातच कोरडवाहू आहे. आमच्या इथं पाणस्थळ नाही. शासनानं आ अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस टक्के आणेवारी लावलेली आहे. त्यामुळं चालू साली शाळवाचं पीक बरं झालं, परंतु मागच्या दोन वर्षात अति अतिवृष्टीमुळं शाळवाचं पीक आलं नाही. त्यामुळं सर्वसामान्य शेतकरी कर्जबाजारी झाला आहे.
तुम्ही एवढे वर्ष शेती केली, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतात असं कर्जमाफीनं वाटतंय का तुम्हाला?
हो, तात्पुरतं तर सुटतील असं मला वाटतंय.
Krishnakaठमधील जे काही भागातील शेतकरी आहेत, जे सदन भाग या ठिकाणी ऊस उत्पादन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, त्या देखील शेतकऱ्यांची मतं अशीच आहेत की ही सरसकट कर्जमाफी व्हावी. कारण आम्ही जरी दुष्काळी सदन भागात असलो, आम जरी जर उत्पादन मोठ्या प्रमाणात होत असलं तर सर्व काही आलबेल आहे अशी परिस्थिती नाही. त्यामुळे सरसकट कर्जमाफी व्हावी हा सूर सर्वच भागातील शेतकऱ्यांमधून उमटतोय. कॅमेरामॅन प्रथमेश सोबत कुलदीप माने, ABP Majha, सांगली.
तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न जाणून घेण्यासाठी गावागावामध्ये माझाची संवादयात्रा जाणार आहे. संवाद साधण्यासाठी तुर्तास इथेच थांबतोय. बघत रहा ABP Majha.